कामाची सुरुवात होते श्री गणेशापासून, कामाची सुरुवात होते श्री गणेशापासून, टिंबटिंबरावांचे नाव घ्यायला सुरुवात केली आजपासून. बारीक मणी घरभर पसरले, बारीक मणी घरभर पसरले, टिंबटिंबरावांसाठी माहेर विसरले. पुरुष म्हणजे सागर, पुरुष म्हणजे सागर, स्त्री म्हणजे सरिता, स्त्री म्हणजे सरिता, टिंबटिंबरावांचं नाव घेते तुम्हा सर्वांकरता. लग्नात लागतात हार आणि तुरे, लग्नात लागतात हार आणि तुरे, टिंबटिंबरावांचं नाव घेण्याचा आग्रह आता पुरे. रुपेरी सागरावर चंदेरी लाट, रुपेरी सागरावर चंदेरी लाट, टिंबटिंबरावांचं नाव घेते सोडा माझी वाट. रुक्मिणीने केला पण कृष्णाला वरीन, रुक्मिणीने केला पण कृष्णाला वरीन, टिंबटिंबरावांच्या साथीने आदर्श संसार करीन. हो नाही म्हणता म्हणता लग्न जुळले एकदाचे, हो नाही म्हणता म्हणता लग्न जुळले एकदाचे, टिंबटिंबांमुळे मिळाले मला सौख्य आयुष्यभराचे. इंग्रजीत म्हणतात मून, इंग्रजीत म्हणतात मून, टिंबटिंबांचं नाव घेते टिंबटिंबांची सून. चांदीच्या ताटात गाजरचा हलवा, चांदीच्या ताटात गाजरचा हलवा, टिंबटिंबरावांचे नाव घेते सासूबाईंना बोलवा. चांदीचे जोडवे पतीची खूण, चांदीचे जोडवे पतीची खूण, टिंबटिंबरावांचे नाव घेते टिंबटिंबांची सून. आकाशात उडतोय पक्ष्यांचा थवा, आकाशात उडतोय पक्ष्यांचा थवा, टिंबटिंबरावांचे नाव घ्यायला उखाणा कशाला हवा.